दोघे शिववरदे करी ऐश्वर्य भोगिती निरंतरी. स्वर्ग प्राप्त इतरा भारी ते सुख गजरी भोगिती.
ते सुख गजरी भोगीती, सुख भोगतात, पण कुणाच्या वरदानानं? महादेव पार्वतीच्या वरदानानं. देवाची कृपा लागते मला सुख भोगण्यासाठी सुद्धा. होय, देवाची अवकृपा जर झाली दुःखाला पारावार राहत नाही महाराज, आणि देवाची जर कृपा झाली सुखाला पारावार राहत नाही महाराज. महादेव पार्वतीची कृपा आहे महाराज त्या दोघांवर, आशीर्वाद आहे, प्रसन्न झालेले. आणि महादेव पार्वतीच्या कृपा आशीर्वादानं या त्रिभुवनामधलं सुख आनंदानं सुकेसू आणि ब्राह्मणी नावाचा जो काय ब्राह्मण त्याची असतर कन्यारत्न, दोघं पती पत्नी आनंदानं सुख संसाराचं भोगू लागलेले आहेत.
स्वर्गी दोघे क्रीडा करीती गगनी जेवी निशापती किंवा विमानी शचीपती तेवी विचरती पय दोघे.
केवी विचरती पै दोघे. केवी जशा पद्धतीनं राजा इंद्र आणि त्याची पत्नी सती जशी विमानामध्ये बसून कुठल्याही ठिकाणाला ते जाऊ शकतात, कुठेही फिरू शकतात, किंवा सूर्यदेवता पूर्वेकडून पश्चिमेकडे जसं भ्रमण करतो त्या पद्धतीनं जिकडं मनाला येईल तिकडं ते फिरू लागलेले आणि संसाराचं सुख घेऊ लागलेले आहेत. अशा प्रकारे अगस्त्य महाराज प्रभू रामचंद्राला सुकेशू आणि त्याच्या पत्नीची कथा सांगतायत.
तदनंतरे देववतीसी गर्भ संभवला तियसी तीन पुत्र समान त्रिनेत्रेसी तियचे कुशी जन्मले.
येते कुशी जन्मले. सुकेशू नावाचा गंधर्व महाराज, बरोबर आहे?
राक्षस, राक्षस.
राक्षस आणि त्याची पत्नी असणारी देवयानी, देवयानी, देवयानी. मग योगायोगानं संसारामध्ये संसार करीत असताना ती देवयानी गर्भवती राहिलेली आहे आणि तिच्या पोटी असणारे ईश्वर महादेवाच्या कृपा आशीर्वादानं तीन मुलं महादेवासारखे सुंदर शोभायमान झाले. अशा प्रकारे
त्यांचे केले जातक कर्मासी तयांची नावे तू परियसी.
हो.
सुमाळी माल्यवंत माळी आयसीन तुझ पासी सांगितली.
तुझपासी सांगतली. प्रभो, त्या देवयानीला तीन मुलं झाले, सुमाळी, माल्यवंत आणि माळी. होय, सुमाळी, माल्यवंत आणि माळी, तीन मुलं महादेवासारखे सुंदर, महादेवानंच वर दिला होता महाराज, म्हणून महादेवासारखे सुंदर झालेले आहेत. आणि ती असणारी कथा अगस्त्य ऋषी प्रभू रामचंद्राला सांगतात. अशा प्रकारे.
दक्षिणाग्नी गाय पत्य अहवनी तैसे तेज शोभत तिनी. दिवसे दिवस त्वर होऊनी पितृभजनी सादर.
पितृभजनी सादर. जशा पद्धतीनं घरापत्य अग्नी तेजस्वी असतो किंवा जठर अग्नी जसा तेजस्वी असतो, अशा प्रकारे असणारे ते अग्नीसारखे तेजस्वी, सूर्यासारखे ज्यांची असणारे तेज आहे किंवा चंद्रासारखं ज्यांचं तेज आहे, असे ते पितृभजनी सादर. हो, आई वडिलाची सेवा, आई वडिलाचे सेवेमध्ये पारंगत अशा प्रकारची सेवा ते करू लागलेले. साधू संतांची सेवा, आई वडिलाची सेवा, जनसेवा, अनेक प्रकारच्या सेवा ते करू लागलेले आहेत.
पितृआज्ञे तिघे जण मेरू शिखरी तपाचरण. तपे संतुष्ट चतुरानन येऊन आपण बोलत.
वडिलाच्या आज्ञेनुसार ते तिघजण मेरू नावाचा पर्वत आहे, त्या मेरू नावाच्या पठारावर पर्वतावर तपचार्या करण्यासाठी गेलेले आहेत. त्या ठिकाणी जाऊन त्यांनी खूप मोठा अशा प्रकारचं तप केलं आणि त्या तपाला स्वतः ब्रह्मदेव असणारे प्रसन्न झाले आणि ब्रह्मदेव प्रसन्न होऊन त्या मेरू पठारावर ते ब्रह्मदेव आलेले आहेत आणि त्यांना म्हणतायत, तुमचं तप असणार मला पावलेलं आहे, मी तुमच्यावर प्रसन्न झालेलो आहे, काय तुमच्या मनामध्ये इच्छा आहे ते मागा. अशा प्रकारे ब्रह्मदेव त्या ठिकाणी जाऊन त्यांना म्हणत आहे.